झी चित्रमंदिरवर.
ए वक्रतुंड लंबोदरा, तुझ्या पायामध्ये असलेल्या ज्या घागऱ्या आहेत ना, अतिशय मंगलमय असा निनाद करतायत. तुझं ते लंबोदर पाहिल्यानंतर, तुझा तो पितांबर पाहिल्यानंतर, लंबोदर पीतांबर फणीवर बंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर बंदना. संकटामध्ये पावणारा समर्थ ज्या वेळेला असे उभे राहिले त्यावेळेला त्यांच्या समोर हा विघ्नेश्वर आणि त्यांच्या आतमध्ये काव्य स्फुरायला लागले समर्थांच्या. समर्थ पंढरपुरामध्ये पांडुरंग परमात्म्याच्या समोर जेव्हा उभे राहिले त्यावेळेला माझ्या विटेवरच्या मालकाकडे बघून ते म्हणाले, इथे उभा का श्रीरामा, इथे उभा का श्रीरामा. पांडुरंगाकडे बघून, मेघ सुंदर घनश्यामा, अरे चाप बाण काय केले, करकटावरी ठेविले, कुठे गेली गोदा गंगा, इथे असे चंद्रभागा. रामदासी सद्भाव जाणा, राम झाला पंढरी राणा. काय गोड शब्द आहे तो. देवा उबगलो आहे वेगळा राहून, स्वरूपी घेऊन जाईतो रे. शब्द आहे का? किती काळ राहू देहाच्या सीमेत, आता बंधनात राहावेना. फार विघ्न आहेत. कशी आणि केव्हा आली जीवदशा, हेची जगदिशा समजेना. अरे ए माझ्या ओझरच्या विघ्नेश्वरा, तू आणि मी काय वेगळा आहे का? नाही नाही नाही. शुकदास म्हणे एकत्व पूर्वीचे, एकत्व पूर्वीचे, म्हणून यामुचे ऐक देवा. देवा गांजलोय रे मी संसारामध्ये, फार गांजलोय.
तुझी भक्ती करण्याकरिता माझ्या अंतःकरणामध्ये शक्ती येऊ दे विघ्नेश्वरा. म्हणून आज मी मोठ्या प्रसन्न अंतःकरणाने तुला हात जोडतोय. माझ्या आतमध्ये असलेले सगळे दुरित तिमिर निघून जाओ आणि कैवल्यमान्य माझ्या अंतःकरणामध्ये सदैव स्फुरित होवो, ही प्रार्थना मी तुझ्या चरणी करतोय गणराया. हे ओझरच्या विघ्नेश्वरा, आपणही मोठ्या प्रेमानं दोन्ही हात जोडून अंतःकरणपूर्वक माझ्या विघ्नेश्वराच्या चरणी साष्टांग प्रणिपात करा. बोलिये विघ्नेश्वर भगवान की. ओझरचा विघ्नेश्वर अतिशय गोड भगवंत. पण मी काल आपल्याला गौरीचं महात्म्य सांगितलं, बराच वेळ सती महात्म्यही वर्णित केलं, त्रिपुरासुराची कथा सांगितली. आज विघ्नासुराची कथा आहे. हे जे असुर माजलेले असतात ना, काय असतं, दैवी संपत्ती आणि आसुरी संपत्ती असे दोन भाग आहेत. दैवी गुणांनी जर पुरुष मनुष्य जर युक्त असेल तर त्याच्याकरिता नियतीनं क्वालिटी ठरवलेली आहे. क्वालिटी तो जर दैवी संपत्तीने युक्त असेल तर अहो त्याच्या खिशात पैसे नसू द्या हो, काही फरक पडत नाही. त्याच्या अंगावर पूर्ण वस्त्र नसू द्या, काही फरक पडत नाही. साधी लुंगी जरी त्यानं गुंडाळली आणि अंगावर वर एखादं वस्त्र जरी असेल, पण गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ असेल, मुखामध्ये माझ्या विटेवरच्या मालकाचं पांडुरंग परमात्म्याचं, ओझरच्या विघ्नेश्वराचं, माझ्या गणराज गणपतीचं जर नाम असेल आणि अंतःकरणामध्ये जर दैवी संपत्तीचे भाव असतील तर नियती त्याला जीवनामध्ये कधी कमी पडू देत नाही. तो आनंद सिंहासनावर विराजमान आहे. हे असतील तर. इसलिए एक बात ख्याल में रखो, मुद्दाम हिंदीत वाक्य सांगतो, देशातल्या सगळ्यांना कळलं पाहिजे. हा, अनीति की दौलत रातोरात घर बना देती है.
अनीति की दौलत रातों रात घर बना देती है, मेहनत की कमाई कई सालों के बाद रंग लाती है. ये मेरी बात सुनकर अगर आदमी अब भी नहीं जाग जाएगा तो 2 गज जमीन के नीचे सुख की नींद नहीं सो पाएगा. नाहीतर पैज लावली होती, रेस म्हणतात त्याला. जो कोणी दिवसभर जेवढा पळेल तेवढी अख्खी जमीन त्याची. आता जर ऐलान झालं तर असं जर सांगितलं की तुम्ही जेवढे पळसाल तेवढा भाग तुमचाच. अहो माणसं मी तर म्हणतो दात घासणार नाही सकाळी, इतके पळतील. तसेच आथरुणातून गोदाड्या अंगावर घेऊन पळतील. <laughs> बरं का? हो ना. अहो सांगितलं, अहो सकाळी बिना दात घासताच एक उठलं, बाई म्हणली अहो निदान 2 घोट चहा पिऊन तर जा. नाही नाही म्हणलं, मी जर 2 घोट चहा प्यायला लागलो तर माझ्या आणखी 2-4 प्लॉट कमी होतील. जर 2 घोट घेतले तर होतील 2-4 प्लॉट कमी. असा पळाला, असा पळाला, सकाळी दिवस उगवल्यापासून दिवस मावळेपर्यंत इतका पळाला, इतका पळाला, तर तो जर झाडाला बांधला असता तर झाड उपटून पळाला, इतका पळाला. हो, म्हणजे किती फास्ट होत ते. आणि शेवटी दिवस मावळायच्या वेळेला जरा सरायला असा वर, तरी म्हणलं मी जरासा पळतोच. सकाळपासून अन्न नाही पाणी नाही, एवढा पळाला आणि शेवटी असा गळाला, दिवस मावळता मावळता रक्ताची उकळी बाहेर आली बाहेर, आणि धाडकन जमिनीवर पडला चक्कर येऊन. दिवसभर जेवढा पळून त्यानं जमीन कमावली होती, फक्त तो मेल्यानंतर त्याला 3.5 हातच जमीन लागली. 2 गज जमीन के नीचे चला गया, लेके कुछ भी नहीं गया. पुरला तर 3.5 हात, आणि जाळला तर ती जाळलेली जमीन बी त्याची नाही, कारण त्याच्या अख्ख्या हड्ड्यान रक्षा ती राख पाण्यामध्ये वाहून टाकल्या जाते. जसा ओझरचा माझा विघ्नेश्वर, तो विघ्नासूर नावाचा राक्षसच आला होता आणि प्रजेला छळू लागला, छळू लागला तो.
सर्वांवर अत्याचार आक्रमण करू लागला. पण या विघ्नांचा नाश करण्याकरिता विघ्नासुरावर विघ्नेश्वर आरूढ झाला. तो ओझरचा माझा गणराज गणपती बाप. पण कल्पना नाही दिली कुणाला. नाही नाही.